नमस्कार, मी अपर्णा, आईज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज ना आपण अगदी नवीन रेसिपी करतोय. मला असं वाटत नाही की ही रेसिपी तुम्हाला कुठे मिळेल. बघूया काय केलंय मी ते.
फ्रीजमध्ये बघितलं तर दोडके आणि कोथिंबीर मिळाली आहे मला. शिरांची दोडकी आहेत ही, छान कोवळी आहेत एकदम. तर आपण सालं काढून घेऊयात. खरं तर ह्या दोडक्याच्या ज्या शिरा आहेत ना, तीळ टाकून, हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकून असली अफलातून चटणी होते ह्याची. पण आज आपण काय करतोय ते पुढे बघा. चला, तुमच्याशी बोलता बोलता दोडक्याचं साल काढून झालेलं आहे माझं. आता ना त्याच्या छान फोडी करून घेतल्या, साधारण एक इंच जाडीच्या असतील. आता ना आपण वांग्याला जसे काप देतो ना त्या पद्धतीने या फोडींना काप देऊन घ्यायचे आहेत. मी आधी पण दोडकं धुवून घेतलं होतं, पण तरी देखील थोडीफार माती वगैरे कुठे असेल तर निघून जाईल. आपण फोडी पाण्यात टाकून घेऊयात. सगळ्या फोडींना वांग्यासारखे क्रॉसमध्ये काप देऊन घेतलेत. आता आपण छान मसाला बनवून घेतोय. लसणाच्या पाकळ्या घातल्यात आठ दहा, कोथिंबीर घेतली आहे, थोडीशी सुकली आहे पण ठीक आहे, it's okay. आता हे तिळाचं कूट आहे, चार ते पाच चमचे तिळाचं कूट आपण याच्यात घालतोय. शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, ते पण आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. पाच चमचे शेंगदाणे साधारण घेतले आहेत. आता ना ह्याचा छान मसाला करून घेऊयात, वाटण तयार करून घेऊयात. परफेक्ट. आता हे वाटण आपल्याला एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता एवढं केल्यावर तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण काय बनवतोय. आता ह्या वाटणामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा काळा मसाला, एक चमचाभर तिखट, थोडंसं तेल, एक चमचाभर पाणी असं घालायचं आहे आणि मसाला छान कालवून घ्यायचा आहे. आणि मीठ घालायला अजिबात विसरायचं नाही, चवीनुसार मीठ घालायचं आहे. हा मसाला, हे वाटण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. एखाद दोन चमचे पाणी घालून आपण छान ओलसर असं हे वाटण तयार करून घेतलंय. आता आपण वांग्यात भरतो ना, अगदी त्याच पद्धतीने या फोडींमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. भरले दोडके भाकरीबरोबर इतके अप्रतिम लागतात म्हणून सांगू. भरले दोडके बनवत असाल ना तर वरण साधं ठेवायचं. या वाटणामध्ये तुम्ही खोबरं सुद्धा वापरू शकता बरं का. अहोंना खोबरं आवडत नाही त्यामुळे मी खोबरं घातलं नाहीये. या पद्धतीने आपण सगळ्या फोडी या भरून घेऊयात. तुम्हाला माहिती आहे का, हे भरले दोडके जे आहेत ना ते गरमागरम भातावरती, वाफाळत्या भातावरती इतके सुंदर लागतात ना. अस्सल मराठमोळा आणि गावरान मेनू आज आपण बनवणार आहोत. तुमच्याशी बोलता बोलता ऑलमोस्ट दोडक्याच्या सगळ्या फोडी भरून झाल्या आहेत. आता आपण भाजी फोडणीला टाकूया. एका कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घालायचं आहे. तेल जरा जास्त लागतं या भाजीला. अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडली की लगेच आपल्याला हिंग घालायचा आहे. हिंग घातला की लगेच कढीपत्त्याची पाच सात पानं पण घालायची आहेत आणि त्याच्यानंतर ही जी भरली दोडकी आहेत म्हणजे ह्या ज्या फोडी आहेत त्या घालायच्या आहेत. दोडके भरून जो मसाला उरला होता ना तो पण आपल्याला वरनं घालायचा आहे आणि भाजी छानपैकी हलवून घ्यायची आहे, जेणेकरून सगळी जी फोडणी आहे ती ह्या दोडक्याच्या फोडींवरती कोट होईल. या फोडणीमध्ये साधारण दोन मिनटं भाजी आपल्याला परतवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर झाकण ठेवायचं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण मसाला केला होता त्यात थोडंसं पाणी घालून या झाकणावरती आपल्याला पाणी ठेवायचं आहे, म्हणजे मग मसाला आणि दोडके जळणार नाही. एक दोन मिनटानंतर साधारण आपल्याला पाणी घालायचं आहे. तेच या ताटलीवरचं पाणी आपण घातलं आहे भाजीमध्ये. भाजी पुन्हा छान एकजीव करून घ्यायची आहे, हलवून घ्यायची आहे. अजून शिजायला अवकाश आहे. जेवढं पाणी तुम्हाला हवं आहे भाजीमध्ये तेवढं घाला. मीठ घाला थोडंसं. आपण मसाल्यापुरतं मीठ घातलं होतं मसाल्यात, आता भाजीपुरतं परत घालून घेऊयात. भाजी ढवळून पुन्हा एकदा झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजते तोपर्यंत मी इकडे पोळ्या करून घेते. काळ्या गव्हाच्या पोळ्या आहेत. कणिक भिजवताना अजवाईन, जिरा आणि मीठ आणि थोडीशी हळद असं मी घातलं होतं. तुम्हाला तव्यावर तेल लावलेलं जर आवडत नसेल तर पोळी खाली काढून घ्या आणि तेल लावा. पोळी दोन्ही बाजूनी खरपूस खमंग अशी भाजून घ्यायची आहे. एकदम करारा झाली आहे पोळी. तुम्हाला आवाजावरून लगेच लक्षात येईल. खरपूस पापुद्रेवाली पोळी तयार. ही काढून घेऊयात आणि दुसरी भाजून घेऊयात. पोळ्या करता करता भाजीला हलवायला अजिबात विसरायचं नाही, कारण पाणी आपण अगदी बेतानी घातलं होतं. पोळीची कणिक भिजवताना ओवा जिरे घातले ना की पोळी पचायला हलकी होते आणि चवदार पण लागते. मला हव्या तितक्या पोळ्या बनवून झालेल्या आहेत. आता भाजीकडे बघूयात. झाकण काढतेय. वाव, सुंदर रंग आलाय आणि इतकी महक आहे ना भाजीची. सुगंध दरवळतोय काळ्या मसाल्याचा. हा, पण तेलाचा वापर खरंच थोडासा जास्त करावा लागतो ह्या भाजीला, तरच ती एवढी छान लागते. पण ठीक आहे, एखाद्या वेळेस करायला हरकत नाही. भाजी तयार, काढून घेऊयात. आणि जर अशी सुकलेली कोथिंबीर असली तरी पण वरनं तर कोथिंबीर हवीच. कोथिंबीरीशिवाय तर आपली गाडी काही पुढे जात नाही, त्यामुळे कोथिंबीर सो टेम्पटिंग.
भाजी पाहून तोंडाला पाणी आलंय आणि आता मी मस्त भाजी आणि पोळीचा आस्वाद घेणार आहे. वाट कसली बघताय, तुम्ही पण बनवा.
कमाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बेल आयकॉन आणि ऑल असं क्लिक करायचंय, म्हणजेच नवीन येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा आणि पाहत रहा आईचे किचन. Bye bye.